माहितीये, आपलं संपूर्ण आयुष्य ना एका छोट्याशा वाक्यात दडलेलं आहे. तुम्ही जे मानता तेच तुम्ही बनता, हेच ते वाक्य. चला तर मग आज या प्रवासात आपण एकत्र मिळून आपल्या आतल्या त्या अदृश्य शक्तीला ओळखूया. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे क्षण येतातच नाही का, जिथे आपल्यासमोर दोन रस्ते असतात. एक अगदी ओळखीचा, सोपा आणि दुसरा जरा अनोळखी, थोडा आव्हानात्मक. आणि आपली निवडच आपलं पुढचं आयुष्य ठरवते. तर आज आपण अशाच एका निवडीबद्दल बोलणार आहोत, जी आपण कळत नकळतपणे रोज करतो आणि जी आपलं संपूर्ण आयुष्य घडवत असते. कधी विचार केलाय का की एकाच शाळेत एकाच वर्गात शिकणारे दोन मित्र किंवा एकाच ऑफिसमध्ये काम करणारे दोन सहकारी सगळ्या संधी सारख्या मिळून सुद्धा त्यांच्या आयुष्यात जमीन आसमानाचा फरक का असतो? एक जण बघा किती यशस्वी आणि आनंदी असतो आणि दुसरा मात्र अजूनही झगडत असतो. असं का होतं? याचं उत्तर ना बाहेर कुठे नाहीये, ते आपल्या आतच दडलंय. आणि हे उत्तर शोधण्याचा प्रवासच खूप सुंदर आहे. हा काही एका रात्रीत होणारा बदल नाहीये, हा एक प्रवास आहे, स्वतःला आतून ओळखण्याचा, स्वतःला घडवण्याचा. आणि जर तुम्हालाही या प्रवासात आमच्यासोबत चालायचं असेल तर हार्ट सिद्धीला नक्की Subscribe करा, कारण असे अनेक विचार जे तुमच्या आयुष्यात हळुवारपणे पण नक्कीच बदल घडवतील तर तुमची वाट पाहत आहेत. माहितीय, हाच प्रश्न, हाच गोंधळ हजारो वर्षांपूर्वी कुरुक्षेत्रावर अर्जुनाच्या मनातही होता. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याला जीवनाचं सगळं सार फक्त एका शब्दात सांगितलं. तो एकच शब्द जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा इनव्हिजिबल आर्किटेक्ट म्हणजे अदृश्य रचनाकार आहे, आणि तो शब्द आहे श्रद्धा. आता बघा, श्रद्धा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर देवळं, पूजा अर्चा हे सगळं येतं, पण इथे अर्थ तो नाहीये. श्रद्धा म्हणजे तुमचा स्वतःवर असलेला विश्वास, तुमच्या मूल्यांवर असलेला विश्वास, तुम्ही या जगाकडे कसं बघता तो तुमचा दृष्टिकोन. हा तुमचा एक आतला आवाज आहे, एक अदृश्य कंपास आहे जो तुमच्या आयुष्याच्या जहाजाला योग्य दिशा दाखवतो. याला असं समजा, जसं झाडाची मुळं आपल्याला दिसत नाहीत पण तीच अख्ख्या झाडाला आधार देतात, बरोबर? अगदी तसंच ही श्रद्धा आपल्या आयुष्याला आकार देते. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करतो, आपल्या निवडी काय आहेत, आपल्या सवयी कशा आहेत, एखाद्या गोष्टीवर आपण रिॲक्ट कसं करतो, या सगळ्याचा मूळ, या सगळ्याचा कंट्रोल आपल्या श्रद्धेकडे असतो. पण गंमत अशी आहे की प्रत्येकाची श्रद्धा एकाच प्रकारची नसते. भगवद्गीतेत ना या श्रद्धेचे तीन मुख्य प्रकार, किंवा आपण त्याला तीन रंग म्हणूया, ते सांगितले आहेत. आणि हे रंगच आपला स्वभाव आणि आपलं आयुष्य ठरवतात. चला तर जरा बघूया यातला आपला रंग कोणता आहे. तर पहिला रंग आहे सात्विक, म्हणजे एकदम शुद्ध, सकारात्मक. ही श्रद्धा कशी असते माहितीये? एखाद्या शांतपणे वाहणाऱ्या नदीसारखी. ज्या लोकांची श्रद्धा सात्विक असते ना, ते खूप शांत आणि विचारपूर्वक वागतात. त्यांचं ध्येय असतं ज्ञान मिळवणं, स्वतःचा विकास करणं, पण कोणालाही त्रास न देता.
अगदी त्या विद्यार्थ्यासारखं जो परीक्षेच्या टेन्शनमध्येही शांतपणे अभ्यास करतो. कोणाशी स्पर्धा नाही, फक्त स्वतःच्या प्रगतीवर लक्ष. दुसरा रंग आहे राजसिक, म्हणजे एकदम ऊर्जा, पॅशन आणि महत्वाकांक्षा. ही श्रद्धा ना त्या शर्यतीतल्या घोड्यासारखी आहे ज्याला फक्त आणि फक्त जिंकायचंय. यश, पैसा, पावर सगळं काही मिळवायचंय आणि या लोकांना ते मिळतं सुद्धा. पण एक गोष्ट मात्र राहून जाते, मनशांती. बाहेरून सगळं एकदम परफेक्ट दिसतं, पण आतून मात्र एक अस्वस्थता, एक धावपळ सतत चालू असते. आणि तिसरा रंग आहे तामसिक, म्हणजेच गोंधळ, अंधार आणि दुर्लक्ष. ही श्रद्धा म्हणजे आळस, अज्ञान आणि निगेटिव्हिटी. चुकीच्या सवयी, प्रत्येक गोष्ट उद्यावर ढकलण्याची वृत्ती, आयुष्याकडे बघण्याचा एक निराश दृष्टिकोन. ही श्रद्धा इतकी घातक असते की ती हळूहळू आपल्या आतली सगळी ऊर्जा आणि जगण्याची इच्छाच संपून टाकते. आता हे सात्विक, राजसिक, तामसिक ऐकायला थोडं जड वाटतंय का? पण थांबा. श्रीकृष्णाने हे इतकं सोपं करून सांगितलंय ना की याचं उदाहरण आपल्याला रोज दिसतं. कुठे माहितीये? आपल्या जेवणाच्या ताटात. हो, खरंच. चला बघूया कसं. आपलं जेवण आपल्या श्रद्धेचा आरसा आहे खरं तर. बघा, जे सात्विक प्रवृत्तीचे लोक असतात ना, ते ताजं, पौष्टिक, हलकं अन्न खातात, ज्यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत राहतं. राजसिक लोक, त्यांना आवडतं एकदम मसालेदार, चमचमीत, उत्तेजक जेवण, जे क्षणभरासाठी छान वाटतं पण नंतर अस्वस्थता वाढवतं. आणि तामसिक लोक, ते जास्त करून जंक फूड, शिळं अन्न किंवा अवेळी खाण्याकडे वळतात, ज्यामुळे आळस आणि निगेटिव्हिटी वाढते. आता जरा विचार करा, आपलं ताट आपल्याबद्दल काय सांगतंय? तर मग आता प्रश्न येतो की करायचं काय? आपली श्रद्धा बदलायची कशी? पण घाबरू नका. श्रीकृष्ण म्हणतात, तुम्हाला एकदम काही मोठं करायचं नाहीये. बदलाची सुरुवात एका खूप सोप्या, खूप सुंदर गोष्टीने होते आणि तो मार्ग आहे फक्त जागरूक होण्याचा, अवेअरनेसचा. पहिलं पाऊल काय आहे माहितीये? काहीही बदलायचं नाहीये. हो, काहीही बदलू नका. फक्त एक साक्षी व्हा. आपल्याच विचारांचे, आपल्याच सवयींचे फक्त निरीक्षण करा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा की मी जे करतोय किंवा करतीये त्यामुळे माझ्या आयुष्यात स्पष्टता येतीये की गोंधळ वाढतोय, शांतता मिळतीये की अस्वस्थता. बस, ज्या क्षणी तुम्ही हा प्रश्न विचाराल ना, समजून जा बदलाची पहिली ठिणगी पडली. आणि हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आपली जीवनशैली ही काही योगायोगाने घडलेली गोष्ट नाहीये. ती एक स्पिरिच्युअल आर्किटेक्चर आहे, एक आध्यात्मिक रचना आहे जी तुमच्या आतल्या श्रद्धेने, तुमच्या विश्वासाने घडवली आहे. प्रत्येक सवय, प्रत्येक निवड त्या रचनेचा एक एक भाग आहे. म्हणजे आपल्या आयुष्याचे शिल्पकार आपण स्वतःच आहोत.
जर या विचारांनी तुमच्या मनात एक छोटीशी जरी ज्योत पेटवली असेल, तर हा प्रवास एकट्याने करू नका. आमच्या हार्ट सिद्धी चॅनलला Subscribe करा, म्हणजे असेच अर्थपूर्ण विचार तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील. आणि हो, कमेंट्समध्ये श्रद्धा असं नक्की लिहा, तुमच्या ह्या जागरूकतेच्या प्रवासाला एक दुजोरा देण्यासाठी. तुमचा एक लाईक, एक शेअरसुद्धा हे विचार अनेकांपर्यंत पोहोचवू शकतो. कारण लक्षात ठेवा, एक छोटासा विचार ही संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतो. धन्यवाद.